तर मित्रांनो, तयार आहे आपली छान अशी चिकन मेथीची रेसिपी. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. नमस्कार मित्रांनो, अर्जुन प्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथी आणि चिकनची भाजी. तर चला आपण वेळ न घालवता सुरुवात करूया. यासाठी आपण मेथी घेतलेली आहे, चिकन घेतलेले आहे बारीक पीस करून, लसूण आहे साधारणतः दहा ते बारा पाकळ्या आहेत कट करून घेतलेत, चार ते पाच मिरच्या आहेत ते पण कट करून घेतलेत आणि दोन टोमॅटो कट करून घेतलेत आणि चवीपुरतं मीठ घेणार आहोत आपण. आपण गॅस पेटवून घेऊयात, कढई गरम होण्यासाठी ठेवूयात. तर कढई गरम झालेली आहे मित्रांनो, आपण तेल घालून घेऊयात. तीन पळ्या तेल घातलं आपण. तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता तेल गरम झाल्यावरती आपण पुढची तयारी करूयात. तेल गरम झालेलं आहे मित्रांनो, आपण याच्यामध्ये चॉप केलेला लसूण घालून घेऊया. तर आपण याच्यामध्ये मिरची घालून घेऊयात, छान असं परतून घेऊयात. आपण कट केलेले टोमॅटो टाकून घेऊयात. तर मित्रांनो, आपण चिकन याच्यामध्ये घालून घेऊयात आणि छान असं परतून घेऊयात. टोमॅटोचे पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामध्ये चिकन चांगलं शिजवून घेऊयात फ्राय आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. आणि आता मंद आचेवरती आपण झाकून ठेवूयात शिजण्यासाठी. शिजत आहे तोपर्यंत आपण इथे methichi bhaji कट करून घेऊयात. आपण methichi bhaji कढईमध्ये घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊयात.
methichi bhaji चिकनसोबत खूप छान लागते. आपण झाकण ठेवूया त्याच्यावरती, म्हणजे व्यवस्थित शिजेल भाजी. तर मित्रांनो, झाकण काढून घेऊया. आपली चिकन मेथीची रेसिपी तयार आहे. आपण सर्व करून घेऊयात.
तर मित्रांनो, तयार आहे आपली छान अशी चिकन मेथीची रेसिपी. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आम्हाला कळवा तुम्हाला भाजी आवडली का आणि नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कोणती हवी ती कमेंट करून सांगा. आम्ही नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.